नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असल्यास आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आज फलटण येथे बुलेट गाडीचे भव्य आणि दिव्य मैदान होणार आहे आणि त्या मैदानामध्ये सर्व महाराष्ट्रातील नामवंत बैल येणार आहे आणि त्यांचे पैरे देखील मित्रांनो फिक्स झालेले आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये सर्व टॉपच्या बैलांचे पैरे पाहूया. मित्रांनो, सर्वात प्रथम पाहू निंबाळकर सर यांच्या सर्जाचा पैरा कोणासोबत. मित्रांनो, सर्जाचा पैरा हा कॉकटेलसोबत आहे. पिंटू शेख मोळक वडकी यांचा कॉकटेलसोबत मित्रांनो पैरा आहे. त्यानंतर मित्रांनो, पुसेगाव हिंदकेसरीचा मानकरी कर्णिकीचा राजाचा पैरा. मित्रांनो, राजाचा पैरा हा शिरसवडीच्या रायफलसोबत फिक्स झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वांना उत्सुकता असते ती म्हणजे बकासुर. मित्रांनो, बकासुर रणजित सर निंबाळकर यांच्या आतच सुंदरसोबत पळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, मांगडे तात्यांचा सप्तहिंद केसरी सुंदर हा गुरुसोबत नाशिक एक्सप्रेस गुरुसोबत पळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, गराडेकरांचा लारा. मित्रांनो, लारा हा MM नानांच्या राजासोबत आहे. मित्रांनो, बावऱ्या हा हरण्यासोबत असण्याची शक्यता आहे मित्रांनो. आणि कळंबीचा शंभू आणि रायफल 8181 ही जोडी आपल्याला पाहायला मिळू शकते. धन्यवाद.